नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते श्री गणेश केसरी नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी आणि या मैदानातील गट क्रमांक 25 पळवणार आहे. तर यामध्ये कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालं आहे हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. गट क्रमांक 13, 13मध्ये भारत आणि जन्नत हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 17मध्ये सुंदर आणि तेजा हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 18 काजल आणि हरण्याचा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 19 लकी डॉन, लकी डॉन आणि गाडीवरती ड्रायव्हर होती आप्पा ड्रायव्हर. आप्पा ड्रायव्हरची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20, 20मध्ये गजाची गाडी होती आणि गाडीवरती ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर. सोमा ड्रायव्हरची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 21 हरण्या, हरण्याची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 22, 22मध्ये पळाली कलम 302 आणि रायफलची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 23मध्ये जलवाची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गाडीवरती ड्रायव्हर होते बबन ड्रायव्हर. बबन ड्रायव्हरची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 24, 24मध्ये मित्रांनो भारत वर्सेस सर्जा अशी काटकेर डोळ्याचं पाणी पिणारी लढत झाली आणि या लढतीचा निकाल आहे भस्मासूर. भस्मासूर गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 25, 25मध्ये भैया ड्रायव्हरची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. तर या सर्वच गाड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.